कोल्हापूर-सांगली महामार्गाचे रखडलेले काम तात्काळ पूर्ण करावे, अन्यथा तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा. शक्तिपीठ महामार्गास विरोध कायम ठेवण्याची शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्पष्ट भूमिका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हातकणंगले तालुक्यातील विविध गावातील शेतकरी आणि नागरिकांच्या वतीने हातकणंगले बसस्थानकासमोर राज्य शासनाच्या विरोधात निदर्शने करून तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्याकडे निवेदन सादर करून राज्य सरकारच्या उदासीन कारभाराविरुद्ध निषेध नोंदवण्यात आला. हे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने श्री संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले असून त्यामध्ये कोल्हापूर-सांगली महामार्गाचे रखडलेले काम तात्काळ पूर्ण करण्याची तसेच गरज नसलेल्या शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. गेल्या दहा वर्षापासून कोल्हापूर-सांगली महामार्गाचे काम अपूर्ण असून या मार्गाचा उपयोग दररोज हजारो नागरिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी करत असतात. परंतु महामार्गावर अर्धवट कामामुळे अपघात, वाहतूक कोंडी, रस्त्याची दुरवस्था, धूर प्रदूषण यासारख्या समस्या गंभीर बनल्या आहेत. हे अपूर्ण काम केवळ प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचे प्रतीक ठरले आहे. विशेषतः महामार्गासाठी अधिग्रहण केलेल्या जमिनीचा मोबदलाही अनेक शेतकऱ्यांना अद्याप मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांना मो मोबदल्याशिवाय शेतीपासून हद्दपार करण्यात आले असून त्यांची उपजीविका धोक्यात आली आहे. याबाबत वारंवार निवेदन देऊनही शासनाने केवळ आश्वासनांची टोलाटोल केली आहे. तसेच भविष्यकाळातील शक्तिपीठ महामार्गाच्या प्रस्तावाला नागरिक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवत आहे. सुमारे शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च खर्चाच्या नव्या गरजा नसलेल्या महामार्गासाठी भूसंपादन होणार असल्याची शक्यता असून यामुळे शेती, पर्यावरण, वनसंपदा आणि गावांचे जीवनमान धोक्यात येणार आहे. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रकल्पाला सुरुवातीपासूनच स्पष्ट विरोध दर्श दर्शवला आहे व तो इथून पुढे कायमस्वरूपी राहील. या आंदोलनाच्या दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, माजी पंचायत सदस्य अनिल खवरे, युवा सेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, उपतालुका प्रमुख बाळासाहेब शिंगे, युवासेना तालुका प्रमुख दिवाशिव भोजे, युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण, संदीप दबडे, हातकणंगले शहर प्रमुख धोंडीराम कुर्वी, पेठ वडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, अभिनंदन सोळंकुरे, प्रसाद पाटील, सुरेश खोत, शरद पवार, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, सागर जाधव, रमेश शिंदे, अरुण घाडगे, श्रीकांत निकम, अमर पाटील, भानुदास पाटील, सूरज पाटील, हनुमंत कोळी, दीपक वासुदेव, रोहन शृंगार, धनाजी पाटील, संदीप भंडारे, सुहास माने, दादासो कमते, संजय पाटील, राजेंद्र उगळे, उमेश लोंढे, मोहन पवार, सचिन चौगले, महावीर पाटील, रवींद्र पाटील, अक्षय लोंढे, राजू दरवेशी, संतोष शिंगाणे, अशोक खोत, हरी पुजारी, अमोल कुंभार, योगेश दबडे, बाळासो जाधव, तानाजी नर्मदे, बाळासो नाईक यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.